या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
बार्शी तालुक्यातील कोरफळे गावात एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर अज्ञात इसमाने तणनाशक फवारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बार्शी तालुक्यातील कोरफळे गावात एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर अज्ञात व्यक्तीकडून तणनाशक फवारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत शेतकरी किरण बर्डे यांच्या द्राक्ष बागेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून संपूर्ण बाग उद्ध्वस्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार दिलीप सोपल यांनी घटनास्थळी भेट देऊन द्राक्ष बागेची पाहणी केली. त्यांनी शेतकरी किरण बर्डे यांची विचारपूस करत त्यांना धीर दिला. कृषी विभागाच्या पंचनाम्यानुसार द्राक्ष बागेचे अंदाजे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत खासदार निंबाळकर आणि आमदार सोपल यांनी पोलीस प्रशासनाने जलद गतीने तपास पूर्ण करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ची फवारणी ज्या द्राक्ष बागेवर झाली आणि ज्यांनी कोणी केली आहे ते संशयित आहे, त्यांची नावं पोलीस स्टेशनमध्ये दिली गेलेली आहेत. आणि मी स्वतः पाहिलं की अतिशय मोठं नुकसान त्या गरीब एकच एकर द्राक्ष आणि जीवतोड मेहनत घरातली तीन माणसं करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारची बाग होती आणि खूप मोठं नुकसान त्याचं झालेलं आहे. पोलिसांनी नागजी दखलपात्र गुन्हा म्हणूनच ह्याची नोंद घेऊन तपास केला पाहिजे, कारण हे जसं मनुष्याला नुकसान तसं प्रॉपर्टीला नुकसान आहे आणि ज्याचं जीवनमान त्याच्यावर आहे संपूर्ण त्या कुटुंबाचं, त्याचं जवळजवळ न भरून येणारं तीस पस्तीस लाख रुपयाचं जर बाग आली असती तर एवढं उत्पन्न निघालं असतं. एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचा कुठल्याही कसल्याही दबावाला बळी न पडता पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे. ते करतायत, ते करतील याच्याबद्दलही मला विश्वास आहे, कारण त्यांना पोलिसांनी, इन्स्पेक्टरनी, त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांनी बघून गेलेले तिथं. पण ही प्रवृत्ती ही अतिशय नीच प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला कुणी पाठबळ देता, पाठीशी राहता, त्याला खतपाणी घालता कामा नये, याचा निषेधच केला पाहिजे.